Builders Association of India Nashik सेंटरतर्फे जिल्हा परिषदेच्या अभियंता विभागाला निवेदन सादर करून ठेकेदारांची प्रलंबित बिले तातडीनं मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील शेकडो ठेकेदारांची तब्बल 400 कोटी रुपयांहून अधिक रक्कम अडकली असून गेल्या काही महिन्यांपासून ही बिले थकली आहेत. या परिस्थितीमुळे ठेकेदारांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बँकांकडून घेतलेलं कर्ज फेडणं अशक्य होत असून कुटुंबाच्या उदरनिर्वाहासह सुरू असलेली विकास कामे थांबविण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. बिल्डर्स असोसिएशननं म्हटलंय की वारंवार पाठपुरावा करूनही ठेकेदारांना केवळ आश्वासनेच मिळत आहेत. प्रत्यक्षात बिले मंजूर न झाल्यानं कामे ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विभागाकडून मिळालेल्या हमीपत्रानंतरही प्रत्यक्षात निधी मिळत नसल्यानं ठेकेदारांची आर्थिक घडी विस्कळीत झाली आहे. असोसिएशनचे पदाधिकारी मनोज खांडेकर, अविनाश पाटील, विजय बाविस्कर, प्रशांत सोंजे, विलास निकम, रमेश शिरसाट, राजाभाऊ पानसरे, शशिकांत आव्हाड, विजय नाना पाटील, जनार्दन सांगळे काकड, विवेक पाळेकर, विनायक माळेकर, संदीप अण्णा दरगुडे, विटी सांगळे, रणजित शिंदे, अजित सकाळी, साहेबराव सांगळे, सुधाकर शेठ मिळकर, अविनाश नाना पाटील यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, आदिवासी विकास मंत्री, विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकाऱ्यांना पाठविण्यात आलंय. असोसिएशननं स्पष्ट केलंय की प्रलंबित बिले न दिल्यास आणि स्थायी ठेकेदार मान्यता प्रक्रिया वेगानं न झाल्यास ठेकेदारांना तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे ठेकेदार आहेत, ज्यांचे 90,000 कोटी रुपये बिल ज्या महायुती सरकारने थकवले आणि त्यांच्यावर अन्याय करतात, त्यासाठी मी यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना एवढंच विचारायचंय, आपण सत्तेवर चोरीच्या मतांवर निवडून आलात, खोट्यापणाने निवडून आलात, आता इथे खोट्यापणा करतात. अरे जे ठेकेदार आपल्या माई बहिणींचे सोनं नाणं विकून कर्ज काढून आणि आपले व्यवसाय करतात, 90,000 कोटी रुपयाचे कामं आपल्याकडे केलेत, आणि तुम्ही त्यांना पेमेंट देत नाही आणि दुसरीकडे सांगतात लाडकी बहीण लाडकी बहीण. त्या लाडक्या बहिणीला तुम्ही फसवतात. 2100 रुपये कबूल केले, 1500 रुपये दिले आणि ते पण याच्या खात्यातून काढ, त्याच्या खात्यातून काढ, त्याच्या खात्यातून काढ. आणि 9,35,000 कोटी रुपये तुमच्यावर महाराष्ट्रावर तुम्ही कर्ज करून ठेवलं आणि दररोज सांगतात सुजलाम महाराष्ट्र सुफलाम महाराष्ट्र. किती खोटे लोक आहे तुम्ही, तर कोणीच बोलायला नाहीये. तुमच्या विरुद्ध बोलला का त्याला लगेच बरं तुम्ही या ठेकेदारांना काय फुकट कामं दिले का ते सांगते नाही बिचारे. पहिले 10-15% पैसे तुम्ही.
जे काही आज बहिणींवरती जी कृपादृष्टी दाखवत आहे, जी बहिणींना जे दाजी त्यांचे लाडके दाजी कमवून आणून बहिणींना खुश ठेवत होते घरी, अशा दाजींना इथे एक बाजूला वेठीस धरायचं आणि लाडक्या बहिणींना लाच दाखवून आमिष दाखवून जे काही त्यांना खुश करून मतांसाठी ते जे काही प्रयत्न करत आहे, यामुळे आज जे काही घडी विस्कटलेले आहे त्या घडी विस्कटल्यामुळे जो लाडका दाजी आहे त्याला रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आज एक बाजूला लाडका दाजी आत्महत्या करतोय आणि एक बाजूला तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देताय, म्हणजे तुम्ही एक प्रकारे बहिणीचं कुंकू पुसत आहात. जर ठेकेदार आत्महत्या करतोय तर तो तुमचा दाजी आहे आणि ती लाडकी बहीण असल्यामुळे ते बहिणीचं कुंकू पुसलं जातंय, तो आत्महत्या करतोय तेव्हा कृपया ठेकेदारांकडनं आमच्या सगळ्यांकडनं सरकारला एकच सांगणं आहे, आता आमच्या डोक्याच्या वर झालेला आहे या गोष्टी. आता तुम्ही वेळीच आम्हाला जर आमचा निधी दिला नाही तर आम्ही सगळे तुमच्या बहिणींसकट आम्ही आझाद मैदानावरती येऊन बिराड मोर्चा घेऊन येणार आहोत. ही विनंती सरकारला लास्ट आम्ही करतोय, नाही झालं तर तिथे आम्ही बिराड मोर्चा करणार.
किती दिवस चालणार आहे आपलं?
आमचा हे 3 दिवस चालणार आहे.
3 दिवस करतो.
आज आम्ही शांततेत आहे, उद्या आम्ही हा गेट बंद करून टाकू. प्रशासनाला सुद्धा मध्ये काम करण्याची जरूरत नाही, ठेकेदारच नाही तर हे काय काम करणार आहे, कुठला कागद फिरवणार आहे? आणि आम्ही नसलो तर यांना घरी काय कपडे सुद्धा घेता येणार नाही, अशी यांची वाईट परिस्थिती आहे. आणि उद्या गेट बंद करणार आणि परवा आम्ही आत्मदहन करणार आहे सगळे.
मार होते आणि विकास करायचा म्हणजे कुणाच्या जीवावर करायचा हा सगळ्यांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. ठेकेदाराला पुढे करून त्याच्या नावाने कामं करून घेऊन आणि उद्घाटनाच्या फिती कापून सरकारचा कधीच विकास होऊ शकत नाही. तर हे आंदोलन बिल्डर असोसिएशन स्टेट लेवलला हायकोर्टामध्ये याची याचिका दाखल केलेली आहे आणि हे आंदोलन आता इमिजिएटली नाही झालेलं आहे, 5 वर्षापासून बिलं पेंडिंग आहेत आणि सगळ्यांचे शेवटी ठेकेदाराचा संयम आता तुटलेला आहे. आंदोलन करताना सगळे काम धंदे सोडून इथे आंदोलन करत आहेत. याचं काय आता सरकारने ते जोपर्यंत ते देयक देत नाही तोपर्यंत कामं पण पुढे होऊ शकत नाही. कर्जबाजारी होऊन होऊन किती ठेकेदार होणार आहे, त्याच्यामुळे ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. आज आम्ही इथे शांततेच्या मार्गाने सगळेजण आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलन इथे न होता महाराष्ट्रभर होतंय, तर त्याची सरकारने निश्चित नोंद घ्यायला पाहिजे. आणि आता पुढे आम्ही 95,000 करोडचे लाखो खूप.
एकूण किती ठेकेदार आहे?
आणि प्रशासकीय लोकांनी क्लब टेंडर काढलेलं आहे, ते नियमाला बिलकुल धरून नाही.
त्यासाठी त्यांनी शासनाचा GR काढला होता 2016 साली क्लब टेंडर नावाचा. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट शब्द वापरलेले आहे की एका सलग रस्त्यावर हे क्लब टेंडर करता येईल. तर या लोकांनी फक्त पैसे कमवण्यासाठी एक सलग रस्ता न धरता नाशिकमधले विविध ठिकाणचे रस्ते धरले. ते कायद्याने आणि प्रशासकीय व न्यायालयीन बाबतीत ते बिलकुल मान्य नाहीये. त्याच्या विरुद्ध, यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा हा दाखल होऊ शकतो आणि हा गुन्हा आम्ही CPWD आयुक्त नगरपालिका आणि माननीय गेडाम साहेब यांच्या विरुद्ध आम्ही करणार आहोत. क्लब टेंडरमुळे आज आम्हाला हाताला कामच नाहीये. क्लब टेंडरमुळे फक्त 5 लोकांना काम आहे, बाकीचे 1000, 2000, 10,000 लोकांना काम नाहीये. क्लब टेंडरच्या माध्यमातून हे जे लोक आहेत, मोठ्या लोकांकडनं जे राजकीय पुढारी आहेत ते त्यांच्याकडून हे कामं त्यांना विकायला लावतात छोट्या लोकांना. त्याच्या मार्फत ते 15-15% घेतात, 20-20% घेतात. <coughs> 20-20% घेतल्यानंतर तो छोटा कॉन्ट्रॅक्टर काय काम करणार आहे? आणि सर्वात महत्वाचं जे क्लब टेंडर जे आहे हे सर्वसामान्य माणसासाठी नाहीये. आता जे मुलं डिप्लोमा